नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आज वार आहे शुक्रवार. पाहूयात आज मित्रांनो आज कांदा बाजार भावाची काय परिस्थिती आहे. मित्रांनो, आज सोलापूर येथे आवक जर पाहिली तर पंच्याहत्तर गाडी आवक आहे. आवक कालच्या तुलनेमध्ये फक्त दहा गाडी वाढलेली आहे. पाहूयात मित्रांनो आज कांदा बाजार भावाची काय परिस्थिती आहे. मित्रांनो, आज हैदराबाद, बेंगलोर, म्हैसूर, उत्तराखंड बाहेरल्या राज्यांमध्ये बाजारभावामध्ये काय किती सुधारणा आहे, कारण बांगलादेश कांदा निर्यात ही लवकर सुरू होणार आहे अशी माहिती मिळते आहे. मित्रांनो, पाहूयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे आणि बांगलादेश कांदा निर्यात रिपोर्ट हाही पाहूयात. अगदी दोन मिनिटात व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
पंद्रह सौ दस रुपये, पंद्रह सौ बीस रुपये, तीस रुपये, चालीस रुपये, पंद्रह सौ पन्नास, सोलह सौ, सोलह सौ, सोलह सौ, सोलह सौ रुपये, सोलह सौ रुपये, सोलह सौ, आज सोलह सौ, सोलह सौ, सोलह सौ.
मित्रांनो, हा कांदा मोकल साईज आहे, क्वालिटी आहे, त्यामुळे चांगला बाजारभाव मिळत आहे. पाहूयात मित्रांनो आता मोठा कांदा पुढे काय रेट जातो.
सोलह सौ जाते, अरे सोलह सौ, सोलह सौ, सव्वा सोलह, सव्वा सोलह, साडे सोलह, सतरा सौ, सतरा सौ पच्चीस, सतरा सौ पच्चीस रुपये, सतरा सौ पच्चीस रुपये, सतरा सौ पच्चीस रुपये, सतरा सौ,
ये बोलो, ये बोलो.
सतराशे पन्नास, सतराशे पन्नास, बोलो अठरा सौ, अठरा सौ.
मित्रांनो, आज सोलापूर येथे मार्केट जर पाहिलं तर जो मोकल कांदा आहे, जो त्याला क्वालिटी चांगली आहे, मीडियम आहे, अशा कांद्याला अठराशे ते दोन हजार रुपयेपर्यंत भाव आहे. आणि मित्रांनो, जो एक नंबर क्वालिटी आहे, फुल गोळा साईज आहे, अशा कांद्याला दोन हजार रुपये ते तेवीसशे रुपयेपर्यंत गेलेला पाहायला मिळत आहे. आणि जास्त कांदे मित्रांनो आज अठराशे ते दोन हजार रुपयांनी गेलेले पाहायला मिळत आहेत. म्हणजे मित्रांनो, कालच्या तुलनेमध्ये जर पाहिले तर आज शंभर ते दोनशे रुपयाने सुधारणा पाहायला मिळत आहे. मित्रांनो, पाहूयात आता हैदराबाद येथील बाजारभावाची परिस्थिती काय आहे. मित्रांनो, आज हैदराबाद येथे ऐंशी गाडी आवक होती. महाराष्ट्रातील कांद्याला दोन हजार रुपये एवढा चांगला कांद्याला बाजारभाव मिळतोय आणि एक दोन लाट मित्रांनो गेलेले पाहायला मिळत आहेत. मित्रांनो मित्रांनो हैदराबाद येथे जास्त कांदा हा चौदाशे ते सोळाशे रुपयेपर्यंत गेलेला पाहायला मिळतोय. म्हणजे मित्रांनो, मागील दोन दिवसाच्या तुलनेमध्ये जर पाहिले तर हैदराबाद येथे अठराशे रुपये मध्ये जास्त कांदा जात होता, पण आज तिथेही दोनशे रुपयाने सुधारणा पाहायला मिळते. मित्रांनो, पाहूयात म्हैसूर येथील कांदा बाजारभावाची परिस्थिती. मित्रांनो, म्हैसूर येथे जर पाहिले तर मागील दोन दिवसापूर्वी सोळाशे रुपयाच्या वरती मार्केट नव्हतं, पण मित्रांनो आज सतराशे ते अठराशे रुपयेपर्यंत मोकल साईज कांदा हा पंधराशे ते साडे पंधराशे साडे सोळाशे रुपयेपर्यंत जातोय आणि जो एक नंबर कांदा आहे तो सतराशे ते अठराशे रुपयेपर्यंत गेला पाहायला मिळतोय. आणि मित्रांनो, नाशिकचा जो बिग बेस्ट कांदा आहे त्याला पंधराशे ते सोळाशे रुपये एवढा बाजारभाव मिळतोय. मित्रांनो, पाहूयात आता उत्तराखंड येथील बाजारभावाची परिस्थिती.
मित्रांनो, उत्तराखंड येथे इंदोरचा जो कांदा आहे त्याला दोन हजार रुपये एवढा बाजारभाव मिळतोय आणि जो पुण्याचा नगरचा जो कांदा आहे त्याला बावीसशे रुपये एवढा बाजारभाव मिळतोय आणि पुण्याचा जो ॲव्हरेज कांदा आहे त्याला बावीसशे रुपये एवढा बाजारभाव मिळतोय. आणि नाशिकच्या कांद्याला जर पाहिलं तर एकवीसशे रुपये एवढा बाजारभाव मिळतोय आणि जो ॲव्हरेज कांदा आहे नाशिकचा त्याला अठराशे रुपये एवढा बाजारभाव मिळतोय. मित्रांनो, जो उत्तराखंड येथे जर पाहिलं तर मागील दोन दिवसापूर्वी अठराशे रुपयेवरती मार्केट नव्हतं, पण उत्तराखंड येथे सुद्धा बावीसशे रुपये एवढं मार्केट झालेलं आहे. मित्रांनो, पाहूयात आता. मित्रांनो, बेंगलोर येथे जर बाजारभाव पाहिला तर दोन हजार रुपयाच्या वरती बेंगलोरसुद्धा वाढ झालेली आहे. महाराष्ट्रातील कांद्याला पुणे जे नाशिकचा कांदा आहे त्याला दोन हजार रुपयाच्या वरती मार्केट बेंगलोरमध्ये मिळत आहे. मित्रांनो, पाहूयात आता बांगलादेश कांदा निर्यात रिपोर्टची माहिती काय आहे. मित्रांनो, बांगलादेश येथे मागील साडेतीन ते चार महिन्यापासून पाहतोय एकही गाडी निर्यात नाही आहे. पण मित्रांनो, सध्या माहिती मिळत आहे की लवकरच बांगलादेश येथे कांदा निर्यात होण्याची शक्यता आहे, कारण तिथं ऐंशी टक्के ऐंशी टिके म्हणजेच मित्रांनो पन्नास रुपये ते बावन्न रुपये एवढा बाजारभाव झालेला आहे. त्यामुळे महागाईचं रूपांतर झालेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, जे सरकार आहे तिथं आयात करण्यासाठी हालचाल करते, पण जे विरोधी पक्ष नेता आहे ने म्हणजे विरोधी पक्षीय पार्टी आहे त्या आयात करू देत नाही आहे, कारण स्थानिकचा कांदा संपल्याशिवाय कांदा आयात करू नये असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे तिथंसुद्धा सध्या आंदोलन आणि हे चालू आहे, गदारोळ गोंधळ चालू आहे. त्यामुळे लवकरच आपला भारतीय कांदा निर्यात होईल आणि बाजारभाव आणखी सुधारण्याची जास्त शक्यता आहे, अशी माहिती मिळत आहे बांगलादेश सरकारकडून. धन्यवाद.